श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 23 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष शुक्ल एकादशी आणि द्वादशी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना आज भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. नवीन यंत्रसामुग्रीची खरेदी आज तुम्ही करू शकाल किंवा त्या दृष्टीनं तुम्ही नियोजन करू शकाल. आर्थिक समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक कार्यात आज तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज व्यवसायामध्ये आर्थिक ताण वाढण्याची शक्यता आहे. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनावश्यक खर्चाला बळी पाडणारं ठरू शकतं. कामगारांशी आणि तुमच्या सहकाऱ्यांशी तुम्ही वादविवाद, मतभेद टाळावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज दूरच्या प्रवासाचे बेत आखण्याचा दिवस आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जुने मित्रमंडळी आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे तुम्हाला मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण हे धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेली आणि प्रलंबित असलेली कामे आज तुमची मार्गी लागतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला वात विकारांनी त्रस्त करणारं ठरू शकतं. प्रवासामध्ये आज विशेष काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस हा संमिश्र लाभाचा आहे. नोकरदार मंडळींना आज वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं ठरेल. आज तुम्हाला अपेक्षित असलेलं यश प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. तुमच्या संघटन कौशल्याचं आज कौतुक केलं जाईल. व्यावसायिक स्पर्धेला तुम्ही खंबीरपणे तोंड देऊ शकाल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज व्यवसायामध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत. व्यावसायिक पातळीवर आजचं ग्रहमान तुम्हाला प्रतिकूलता दर्शवणार आहे. त्यामुळे आज तुम्ही कुठलाही धाडसी निर्णय घेऊ नये. काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर एकतर वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत किंवा ते निर्णय पुढे ढकलावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तीव्र स्पर्धेला सामोरं जावं लागेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण हे भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं प्रलंबित होती त्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्याचं ग्रहमान आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील. आज तुम्ही कुटुंबाबरोबर आनंदी वेळ घालवू शकाल. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्यासाठी कौटुंबिक सौख्याचं आणि आनंदाचं आहे.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज विरोधकांचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरीमध्ये अंतर्गत स्पर्धा तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही कोणाकडेही करू नये. व्यावसायिकांची आज आर्थिक आवक वाढेल. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यसिद्धीस जाण्यासाठी तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे.